हाय मित्रांनो, दिवस लागलेला आहे मावळायला आणि मी इथलं काकरलंय, म्हणलं व्हिडिओ काढाव. ही आज बच्चे गेलती माळाव चरायला, गया फे सगळे टोटल आबान नेलं. हो काही झाडाखाली फक्त ही दोन बच्चे आहेत का ही घरी टुलती, नाही तर आज सफरवर होते सगळे. आणि मित्रांनो आद्या चिडी खेळतोय आणि आद्या राज्य घ्याय नाही तो का म्हणतोय पाय दुखतेत माझं. आद्याने चिडी खेळले मित्रांनो आद्या. चला अशा प्रकारे इथं बसले ते विशाल भाऊ. विशाल भाऊचा तापा रगीलमध्ये चाललाय आणि आमची जरा भाग्यश्री हॉटेलवर चर्चा चालू आहे. हो विशाल,
हम्म घोडा
घोडा घोडा नाही हत्ती आणलाय, हत्ती.
हत्ती बागरेशीचा बर्थडे बागेश्री.
भाग्यश्रीला हत्ती आणलाय. मित्रांनो चाललंय तिकडे, भयाचं रान बी पेरून झालंय हो का, एक नंबर मध्ये पेरून टाकलंय. पाऊस आला तर येईन, नाही तर काय तवा. माणसं पेरी नाहीत पण आम्ही पेरलंय. होय विशाल,
हम्म.
काय खावाय ना ते चांगल्या बोले कूळ झालं तरी जमन, काय अडचण नाही.
हम्म.
मित्रांनो आमचा अण्णा बी गेलेत गुरं घेऊन आज. आज भरपूर कार्यकर्ते माळावर गेलेले आहेत. दोघं बी अण्णा आबा आज दोघं जाऊन आलेत. झालेत म्हणते थोडं थोडं खायला, मग बाकीचं काय नाही माहिती एवढं खबर. तुमच्या तर ट्रॅक्टर चालू का माहिती खाली वाजतंय ती.
हा.
मित्रांनो आणू कुठे गेला काय ना का, आणू होता की राहता इथं. तिकडं मोठी टीम बसलेली दिसती. संपत आलाय म्हणतात मित्रांनो च्या. हो का च्या, आम्हाला काय पार्टीचं काय.
तारांबळ चाली लय मोठं झालं का नाही मग बघायला तुम्हाला.
हा
काय हाणलं? लागला का मग?
संग्रामला बॉल हाणलाय, सुचलंय थोडं.
आले ना, आले मम्मी लय रडत होती. मम्मी खावाली का तिची आता? हा
सांगितलं नाही मम्मीला काय खावळायची
सांगितलंय मी. काय म्हणली मग मम्मी?
काय म्हणायची तो.
क्या बाबा लागलं काय?
मित्रांनो चहा पितोय,
बेटीनेच हाणलं वय.
नाही बॉल लागलाय.
लागलं मग ते घाणलं होय त्याने.
इकडे ये आता तू, तुला चांगलं फटकायचं. हा हा नको.
मित्रांनो चहा पितोय येऊन आणून हो काही टाकलंय काकरून माग.
चहा मस्तपैकी. हो का चांगल्या आलाय बेड घेऊन. तो चांगल्या ती सायकल लावली आता.
काका अंकचा बोलाय आणि स्वतः आली इकडे बॉल करून आली तेच नाही बोला.
हा नको देऊ, राहून दे तुलाच. झाला चहा पिऊन.
चुकून लागला का नाही?
ओ वहिनी कपन्या,
चुकून लागला
वहिनी कपन्या.
म्हणतोय. आणि आणखी म्हणती आधी आणलं.
ए आणखी खेळताना लागत असतं, नको लय वाढून सांगू मम्मीला.
ती बॅटिंग त्याच्या तोंडावर लागला बॅटिंग हे लागला
आजाला हाणायसाठी आजाला हाणायसाठी म्हणते लय लागलो त्याला, लय लागलोय. मी बघितलं काय नाही झालं त्याला. एवढं तेवढं लागत असतं, मग खेळताना लागत नसतं होय.
कशी वाढ हसली वर
<laughs> हसती मग ती ती मम्मीला फुगी, ती मम्मीला फुगी ती
नेलं त्याने.
बाया, ती मम्मीला फुगी ती रे. खाल्लं तर खाल्लं रेट आधीनी. आजला का खरवडा आलाय हो का झालंय दापूक झुपूक. बाया मका पेरले, मका ओला असेल लय रान खाल्लं काळ्या पटीतलं. बाया तुमची गेल्या वर्षी मकाच होती ना पावसाळ्यात तिथे.
हा
पाणी लागतं रे आपल्या रानाचं, लय अवघड आहे का.
हम्म. लवाळ झाला कांद्या पण
मग आमच्यासारखं झालं असेल आणि काय व्हायचंय तेव्हा. डामके डामके झाल्यात ना. आता बसते बोल घरात. बस झाला आता खेळ. एक जणाला लागला मला नको बाबा. घरात ठेवू, सकाळी खेळू, सकाळी खेळू म्हणे घरात ठेवू. पोराला सांगितलेलं कळतच नाही ना. चांगला ट्रॅक्टर उभा केला इथं.
कुठं निघतला.
अशा प्रकारे मित्रांनो चाललंय. आत बसली टीम, बाया बसलाय कट्यावर आणि मी आणतो इकडं फाऱ्या. हो का काकऱ्याला पान गुतलंय महाग. मला पेरायचंय बरं काही, लाईट जोडायची घरची, पण बघू आता काय असं होतंय नियोजन काय. आधी व्हिडिओ काढा म्हणलं काय.
हो का पिलं खात्यात ह्यातली किड आळे बारीक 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 छोटे छोटे. मी ठेवल्यात आकडे काढून मित्रांनो. व्हिडिओ काढायचा मुद्दा लव्हाळा हो कसं का करला तरी लव्हाळा दिसतो का नाही, हिरवा गार नसतं. कसं आहे मित्रांनो, कोक्या लागल्यात कार कार करायला. भरपूर प्रमाणात झालंय वातावरण. कोंबडी कुक कुक करते तो कोंबडीला समजतंय बुवा, हाय हाय काहीतरी करतोय ना काय सांगा. चला मित्रांनो तुम्हाला लावला. वहिनीने काय चहापाणी केलं आज काय? वहिनी म्हणली पार्टी तर नेणार होईना, चहापाणी तरी नेणार. अशा प्रकारे झालंय मित्रांनो. मित्रांनो हे पेरलंय सगळं पावसात. जेव्हा पाऊस आला तर बचाव होईल, म्हणजे उगून येईन मस्त पैकी. त्या त्याबद्दल काय वाद नाही, बलमच भरपूर आहे उगून यायला. उगून आल्याच्या पुढे एक पाऊस आला. सहा सात तारखेला पंजाब डगरावाने सांगितलंय पाऊस. बघू काय होतंय काय नाही. काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. ही राम मित्रांनो आताच ओढ वाहते, परत पेराय जमायचं नाही. अवघड परिस्थिती होती लय. तो का खडीने खोप कुठे केले तो का तिथं हो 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 माझ्या बोटा सेंटरला तो का तिथं खडीने लाईटवर खोप केले. आणि आमचा डोग्या आला इकडे. मित्रांनो डोग्याला लावलं होतं गुचिडाचं औषध, पडली का नाही काय माहिती गुचिड बिचारी. खांजीवतंय बरं का मित्रांनो कुत्र. तो तो खांजीवते, तो कस करते मित्रांनो. गुचिडच मरणाच झाल्या गाया गुरांना झाल्या, ते कुत्र्याला बी झाल्या. कुत्रं बसतं मग बाकीचं नाही. अशा प्रकारे चाललंय मित्रांनो नियोजन. ओके मध्ये चाललंय मित्रांनो, बाकीचं काय नाही. आज वर तुरण वडीत मिक्स पेरून टाकलं मस्त पैकी. आणि तुम्हाला एक धावतो कसं झालाय वा. हो मोबाईल मध्ये एवढं दिसत नाही बरं का, इफेक्ट मारतंय. लय भारी झालंय वातावरण पण मस्त.
चला मित्रांनो, आमची ताई काहीतरी रानात इसकट्टी काय इसकट्टी मला माहित नाही. इसकट्टी काहीतरी काय इसकट्टी काय माहित, तिलाच माहित. ओके मध्ये मित्रांनो, कसं आहे मित्रांनो, असं नजारा झाल्या कसं यावं, कसं आहे मित्रांनो. ओके चला मित्रांनो, ह्या गोष्टी व्हिडिओ एंड करतो. आज एवढंच. चहा पाणी वहिनीच्यात पिलो, इथलं का करलं आणि आजचा उद्योगधंदा आबांना अण्णा गुरु सोडून मारायला गेली ते तुम्हाला सांगितलं ओके मध्ये. बाकीचा काय विषय नाही. चला सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटू. सकाळ काय करते ते तुम्हाला लावू. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.